तर नमस्कार मित्रांनो, आम्ही काल संध्याकाळी अष्टविनायक यात्रा चालू केली होती आणि आज त्याचा पहिला दिवस आहे. बेसिकली काल आम्ही विघ्नेश्वर जो आहे ओझरचा पुण्यामधला, तर तिथे थांबलेलो आणि मी तुम्हाला आता आमची रूम दाखवतो. बेसिकली हिचं हिचं रेंट वगैरे पण आहे. ॲक्च्युली हे संस्थांची रूम आहे आम्ही बाय the way. तर रूम चांगली आहे आणि तुम्हाला मी रूम दाखवतोय. तर अशी काहीशी आमची रूम होती आणि बेसिकली कम्फर्टेबल रूम आहे. इकडे वॉशरूम वगैरे आहे. तर इकडे टी व्ही चालणार न चालणारा टी व्ही हा. आणि अशी काहीशी रूम होती. हा पसारा त्या सोडून हा आम्ही केलेला. तर आता आम्ही दर्शनाला निघालो मित्रांनो. आणि पार्किंग वगैरे चांगली आहे इथे, सुविधा सगळ्यात चांगल्या आहेत बेसिकली. आणि रूम वगैरेची अवेलेबिलिटी पण खूप चांगली आहे, भरपूर रूम्स अवेलेबल असतात. तर नाशिकहून जर का तुम्ही येणार असाल तर माझ्या मते समजा जर तुम्हाला किंवा नाशिकहून येणार असाल म्हणजे आम्ही बेसिकली काल लेट निघालो तर मग त्याच्यामुळे आम्ही इकडे थांबलो. पण जर तुम्हाला स्टे करायचं असेल तर हे चांगलं देवस्थान आहे बेसिकली, विघ्नहर गणपती ओझरचा पुण्यामधला. मला सुरुवातीला नाशिकमधला वाटलं होतं, एक्सप्लिसिटली मेन्शन करावं म्हटलं. हा आमचा असं म्हणतात मित्रांनो की मोरगावपासून याचा सिक्वेन्स स्टार्ट होतो अष्टविनायकचा. पण आता जे पुण्यात राहतात त्यांना तसं शक्य आहे, पण नाशिकमध्ये किंवा इतर ठिकाणाहून जे स्टार्ट करतात त्यांना शक्य नाही होत. तर त्या केसमध्ये मग तुम्ही पहिला जो जवळचा असेल त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढचा जवळचा असं करत करत पण कवर करू शकता. तर सिक्वेन्स गरजेचा आहे किंवा नाही याबद्दल दुमत आहे अजून पण, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने पण करू शकता. हा आपला गणपती पहिला ओझरचा आणि हे पुढचं आमचे काही छोटेसे स्नॅप्स. हे भक्तनिवास आहे मित्रांनो बेसिकली. आणि अशी इथे चार ते पाच भक्तनिवास आहे, वेगवेगळ्या बिल्डिंग आहे, भवन क्रमांक एक दोन तीन चार पाच असे. आणि हे एंट्रन्स आहे. सकाळी आम्ही सहा वाजता गेलो होतो तर जास्त गर्दी नव्हती. हे मंदिराचं काहीतरी व्ह्यू आणि मंदिर आतून खूप स्वच्छ आणि सुंदर होतं, खूप सुबक मंदिर आहे, दर्शन घेऊन छान वाटले. भक्तनिवास क्रमांक एक ते पाचमध्ये वेगवेगळे रेट आहे मित्रांनो. आम्ही चारमध्ये थांबलो होतो आणि त्याचे रेट आहेत दिलेले. सुपुत्र चाललंय ते आमचा मंडळी. तर हे असं काहीतरी हे आहे अष्टविनायकचं दर्शन अशी हे. आणि ठीक आहे, बघू आता चहाचे घुरके मारून आम्ही आता निघालोय हे सरोवर बघायला. तर असं काहीसं सरोवर आहे मित्रांनो. आमचा चॅम्पियन छोटा. हं? इथं मुलं पोहण्याचा पण आनंद घेतात वाटतं सकाळ. माहीत नाही यांना कोणची गरमी लागते एवढी, पण ठीक आहे.
किती सुंदर आहे पात्र आहे.
असं काहीसं पात्र आहे. सरोवराचं पात्र बऱ्यापैकी मोठं आहे बऱ्याच ठिकाणी. आता हे भक्तभवन क्रमांक हे बघा तुम्हाला मी दाखवतो. हे भक्तभवन क्रमांक एक तीन पाच आहे. आम्ही ठाम आम्ही थांबलेलो ते चार नंबरचं होतं आणि असं काहीसं आहे इथं सिस्टम. तर आता भेटू आपण पुढच्या गणपतीला. लेण्याद्रीचा हा डोंगर आहे आणि इथं पायऱ्या चढून जावं लागतं. या आहेत लेण्या आणि यामुळे त्याला लेण्याद्री गणपती म्हणतात. वर चढून गेल्यानंतर अशी काहीशी लेण्याद्री गणपतीची मूर्ती आहे आणि बाप्पांचं आम्ही दर्शन घेतलं. आणि हा परिसर जो मी तुम्हाला आता दाखवतोय हा गाभाऱ्यातला मंदिराच्या आतला परिसर आहे. तर हा असं पूर्ण दगड आहे आणि हे बघा, याला पाहिजे लगेच खायला, ते अजून आम्ही खाल्लं पण नाही, त्याला पाहिजे आधी. लेण्याद्री गणपतीच्या आजूबाजूला अशा अनेक लेण्या आहेत मित्रांनो, त्यातील एक नमुना हा. हा मंदिराबाहेरचा परिसर आणि इथे माकडं आली होती काही, तर त्यांनी उपस्थिती लावली तिथे. आरती झाली आणि आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर हे आम्हाला इथे दिसली आणि हे मंदिर, तर हे असं काहीसं बाहेरून दिसतं. हाय मित्रांनो, थेऊरचा चिंतामणी आणि हा बाजूचा परिसर, मंदिराच्या आवारातला परिसर असा काहीसा आहे. ऊन खूप होतं मित्रांनो, तर मंडप टाकले होते मंडळाने. तर कमानीतून एंटर झाल्यानंतर, या कमानीतून एंटर झाल्यानंतर असा काहीसा परिसर आहे. आणि या शेडमधून पुढे गेल्यानंतर मंदिराचं द्वार लागतं आणि तिथून आपण आतमध्ये गेल्यास मन मंदिरात बाप्पांचे दर्शन होते. सिद्धटेकच्या गणपतीचे दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आम्ही पोचलो मयुरेश्वर मंदिरात. तर हे आहे मोरगावमध्ये आणि असा काहीसा परिसर आहे बाहेर. आम्ही संध्याकाळी पोचलो होतो.
आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा तिथे शंकर महाराजांची पालखी पोहोचली होती, त्याचे काहीसे दृश्य. मोरगाववरून निघाल्यावर आम्हाला रस्त्यामध्ये भूक लागली होती, म्हणून आम्ही हॉटेल यशोदाला थांबलो. पण तिथे आम्हाला फारशी काही चव आवडली नाही आणि बाहेर बघितलं तेव्हा फार गर्दी वाटत होती, पण आतमध्ये फक्त एकच फॅमिली होती, बहुतेक हॉटेल ओनरच्या गाड्या असाव्यात. पण आम्हाला चव आवडली नाही, त्याच्यामुळे आम्ही इथून निघालो आणि पुढे आम्ही निघालो जेजुरीसाठी. जेजुरीत पोहोचल्यावर आम्ही उशीर झाला होता, मग तिथे जेवणं करून मुक्काम केला. तिथे आम्हाला हजार रुपयेने ए सी रूम मिळाली रात्रभर. आम्ही रांजणगावच्या महागणपतीला गेलो नाही, पण जेजुरीला थांब मात्र थांबलो आणि जेजुरीचं हे विहंगम दृश्य. इथे आमचा फार अवतार झाला होता आणि हे मंदिर जेजुरीचं, हा कळस. जेजुरीनंतर आम्ही पोचलो महाड संस्थानाच्या वरद विनायक गणपतीला आणि इथे आम्ही प्रवेशद्वारापाशी काही फोटो काढले. आतमधला हा परिसर, हे हा आहे गणपतीचा फोटो. वरद विनायक नंतर आम्ही पोचलो थेट पालीच्या बल्लाळेश्वराला आणि हे पेशवेकालीन मंदिर असल्यामुळे असा काहीसा गाभारा आणि इथून श्रींची मूर्ती दिसत नव्हती, मग आम्ही असा फोटो काढला आणि हे आमचे काही क्लिक्स मंदिराबाहेरचे आणि ही आहे बल्लाळेश्वर मंदिराची कमान. ओझरहून चालू केलेली यात्रा पालीच्या बल्लाळेश्वराला संपली आणि अष्टविनायक यात्रा पूर्ण झाली. हे काही आमचे मधले क्लिक्स आणि टोटल आमचे आठशे किलोमीटर झाले. हा होता आमचा छोटासा व्लॉग. आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.